अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. एकादशी म्हटलं की प्रत्येक घरामध्ये संपूर्ण कुटुंब हे एकादशीचे व्रत करायला तयार असते. आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी म्हणून ओळखली जाते. खरंच ज्यांना प्रत्येक महिन्यातली एकादशी करायला जमत नाही त्यांनी आषाढी एकादशी मात्र आवर्जून करावी आणि प्रत्येकजण हे करतच असतील. एकादशी जरी धरली नाही तरीही तुम्हाला म्हणजेच काय की दर महिन्यामध्ये ज्या हे आषाढ एकादशी येतात हे व्रत जरी तुम्ही नाही केले तरी ज्यावेळेस आषाढी एकादशी येते आणि ती एकादशी ज्यावेळेस तुम्ही करता तर वर्षभरातील जितक्या एकादशी येतात तितक्या एकादशी केल्याचे पुण्य हे तुम्हाला मिळतं. तसेच या एकादशीच्या व्रतामुळे आपल्याला मोक्षप्राप्ती मिळते आणि सर्व पापांचा नाश होतो अशी मान्यता आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एकादशीचा उपवास कसा करावा, कसा सोडावा, उपवास सोडताना कोणती भाजी खाऊन तुम्हाला उपवास सोडायचा आहे जेणेकरून तुम्हाला या एकादशीच्या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. तसेच ही भाजी आयुर्वेदिकदृष्ट्यासुद्धा खूपच महत्त्वाची आहे. याचे आपल्या शरीरासाठी खूप फायदे आहेत आणि ही जी भाजी आहे ती भाजी खूप औषधी आणि गुणकारी आहे. त्यामुळे ही भाजी एकादशीचे व्रत सोडताना आवर्जून खाल्ली जाते. त्यामुळे तुम्हाला एकादशी व्रताचे फळ देखील संपूर्ण मिळते. तसेच या दिवशी आपल्याला चुकूनही कोणते पदार्थ खायला नाही पाहिजेत, उपवास कधीपासून धरायचा, उपवास सोडण्याची शुभ वेळ अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर व्हिडिओला सुरुवात करा. बुधवार दिनांक 17 जुलै 2024 रोजी आषाढी एकादशी आलेली आहे. मोठी एकादशीसुद्धा म्हणून ओळखले जाते. या दिवसापासूनच चातुर्मासाला देखील सुरुवात होतो. म्हणजेच आतापर्यंत जो काही आपल्या सृष्टीचा कारभार आहे तो भगवान श्रीहरी विष्णू सांभाळत होते. पण आषाढी एकादशीच्या दिवसापासून पुढील 4 महिन्यांसाठी भगवान श्रीहरी विष्णू हे घोर निद्रेमध्ये जातात. त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हटले जाते. आणि मग या 4 महिन्यांच्या काळामध्ये आपल्या सृष्टीचा जो काही भार आहे तो भगवान शिवशंकर सांभाळत असतात. त्यामुळे या चातुर्मासामध्ये तुम्ही भगवान शिवशंकराची देखील उपासना करू शकता. हा काळ अत्यंत पावन जरी असला तरी सुद्धा या काळामध्ये कोणत्याही शुभ कार्याचे मुहूर्त नसतात. तर या 4 महिन्यांच्या काळामध्ये देवांची अधिकाधिक भक्ती आपण करावी असे सांगितले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीला विशेष असे महत्त्व आहे. ही एकादशी वर्षातील सर्वात मोठी एकादशी म्हणून सुद्धा ओळखली जाते. तुम्ही वर्षभरामध्ये ज्या काही एकादशी येतात ते एकादशीचे व्रत जरी नाही केलं तरी ही आषाढी एकादशी जर तुम्ही केली तर वर्षभरामधील संपूर्ण एकादशी व्रत केल्याचं पुण्य हे तुम्हाला मिळतं. सर्व व्रतांमध्ये एकादशीचं व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं गेलेलं आहे. तर आता आपण पाहूया की उपवासाकडे. तर उपवास या शब्दाचा अर्थच असा आहे की उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे निवास करणे.
आपण परमेश्वराच्या अगदी जवळ निवास करणे याला उपवास असे म्हटले जाते. मात्र अलीकडे काय होतं की एकादशी आणि दुप्पट खाशी असे आपल्याला चित्र पाहायला मिळतं. पण असं न करता या दिवसातला जास्तीत जास्त वेळ तुम्ही देवाच्या नामस्मरणामध्ये, देवाचा जप करण्यामध्ये, देवाच्या पूजेमध्ये घालवा असा होतो. तुम्हाला जरी या दिवशी पंढरपूरला जाणे शक्य नसेल तरी तुम्ही घरच्या घरी बसून देवाची मनोभावे विठ्ठलांची, भगवान विष्णूंची पूजा करा. दिवसभर तुमच्या मुखामध्ये देवाचा नामजप चालू ठेवा. सतत विठ्ठलांचं, भगवान विष्णूंचे नामस्मरण करा. त्यांची गाणी ऐका, भजन ऐका, कीर्तन ऐका. ही सेवा तुम्ही जी कराल ती तुमची खरी सेवा देवापर्यंत पोहोचते. नाहीतर उपवास करायचा आणि दिवसभर आगळे वेगळे पदार्थ चरत राहायचे, त्यातच सगळा वेळ जातो आणि परत दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्यासाठी जास्त घाई असते. पण तसं न करता उपवास म्हणजे खरं तर एक दिवस आपल्या पोटाला आराम देण्यासाठी आणि अन्नाचे महत्त्व आपल्याला समजण्यासाठी हा उपवास असतो. त्यामुळे तुम्ही उपवासाच्या दिवशी थोडंसं दूध किंवा फळांचा आहारसुद्धा घेऊ शकता. मग एकादशीला कमीत कमी वेळा किंवा कमीत कमी अन्नग्रहण करावं. आणि जरी तुम्हाला उपवास करणं जमतच नसेल तर काही व्यक्ती आजारी असतात, काहींना औषध गोळ्या चालू असतात किंवा काहींना जमतच नसेल किंवा काहींची लहान मुलं वगैरे असतात, तर त्यांनी मात्र तामसिक गोष्टी ज्या आहेत त्या या एकादशीच्या दिवशी खायच्या नाहीत. या दिवशी त्यांना या तामसिक गोष्टींचा त्याग करायचा आहे. उदाहरणार्थ कांदा, लसूण, मसूर डाळ या दिवशी खाल्लं जात नाही. म्हणजे जरी तुम्ही उपवास नाही केला नसेल केला तरीसुद्धा या दिवशी तुम्हाला कांदा, लसूण, मसूर डाळ त्याचबरोबर मांसाहारसुद्धा पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी मांसाहार घरामध्ये बनवू नका आणि बाहेरही जाऊन तुम्ही खाऊ नका. तसेच बरेच जण या दिवशी भातसुद्धा खात नाहीत, कारण तांदूळ म्हणजे पूर्ण अन्न मानले जाते. भात खाल्ल्यानंतर उपवास सोडतो असं आपण पूर्वीपासूनच ऐकत आलेलो आणि उपवास सोडताना मात्र आपण भात खाऊनच उपवास सोडला जातो. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तांदळापासून बनलेले पदार्थ म्हणजेच भात वगैरे खायचं नाही. बरेच जण एकादशीचं व्रत हे निर्जला म्हणजेच काहीही न खाता पितासुद्धा करतात. पण तुमच्या तब्येतीला जर सहन होत असेल तरच तुम्ही हे निर्जली व्रत करा, नाहीतर तुम्ही दूध, फळे, सुकामेवा, खजूर किंवा उपवासाचे जे काही पदार्थ असतात ते खाऊन तुम्ही उपवास करू शकता. म्हणजे कमीत कमी आणि पौष्टिक आहार घेऊन तुम्ही जास्तीत जास्त नामजप करावा. हेच एकादशीला सर्वात मोठे आणि श्रेष्ठ व्रत मानले जाते, कारण ज्याला एकादशी घडते तो विष्णू लोकांमध्ये पोहोचतो, त्याला मोक्षाची प्राप्ती मिळते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने देखील उपवास करू शकता. किंवा ज्यांना जमतच नसेल त्यांनी पोटभरीचं जरी खाल्लं तरी चालेल, पण ते उपवासाचे पदार्थ खाऊनच त्यांनी एकादशीचं व्रत करावं. त्यामध्ये पोटभरीचं म्हणजेच काय, तर साबुदाण्याची खिचडी असेल, भगर असेल किंवा फळं असतील, कोणतेही पदार्थ तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही उपवासाला फळांमध्ये जी काही उलट फळे असतात ती फळे तुम्ही खाऊ नका. उलट फळे म्हणजेच काय तर जांभूळ, चिंच हे उलट फळ असल्यामुळे तुम्ही उपवासाला हे फळे खाऊ नका. आषाढी एकादशीच्या उपवास नेमका कधीपासून धरायचा तर एकादशीच्या आदल्या दिवशी रात्रीपासून म्हणजेच दशमीपासून ते द्वादशीपर्यंत तुम्हाला अन्न टाळायचं आहे. म्हणजेच एकादशीच्या आदल्या दिवशी रात्री तुम्ही पोटभर जेवण करू नका. शक्यतो तुम्ही फळे किंवा दूध घ्या. जर जमत नसेल तर काही सात्विक म्हणजेच वरण भात जरी तुम्ही खाल्लं तरी चालेल, पण मांसाहार तुम्ही अजिबात करू नका. तसेच द्वादशीला म्हणजेच एकादशीच्या दुसऱ्या दिवशी आपण उपवास सोडतो. त्या दिवशी देखील कोणती भाजी खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मात्र चुकीचे पदार्थ तुम्ही एकादशीच्या दिवशी अजिबात खाऊ नका. अशा प्रकारे आषाढी एकादशीचा उपवास हा दिवसभर केला जातो. तुम्ही दिवसभर फराळाचे किंवा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पदार्थ खाऊन उपवास करू शकता. रात्रीसुद्धा आपल्याला तेच खायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला आपण सकाळी ज्यावेळेस उपवास सोडणार आहोत त्यावेळेस द्वादशीला म्हणजेच बारससुद्धा असे म्हणतो आपण. तर बारसला आपण आपल्याला उपवासाचे पालन करायचं आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून तुम्ही स्वच्छ कपडे घाला. विठ्ठलांच्या मूर्तीसमोर कोमट पाण्याने पंचामृताने तुम्ही अभिषेक करा. तुमच्या मुखामध्ये सतत नामजप करा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणा. एकादशी ही तिथी भगवान श्रीहरी विष्णूला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी भगवान विष्णूंची देखील मनोभावे पूजा करा, विठ्ठलांची पूजा करा आणि विठ्ठलाला या दिवशी तुळशीपत्र अर्पण करायला तुम्ही विसरू नका, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडायचे नाही. त्यामुळे तुळशीपत्र हे तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवा. मात्र तुळशीपत्र अर्पण करायला तुम्ही चुकूनही विसरू नका. या दिवशी आपण उपवास करतो म्हणजेच काय, आपण या दिवशी कोणतेही चुकीचे कार्य करायचे नाही. फक्त मुखामध्ये सतत नामस्मरण, नामजप करायचं आहे. या दिवशी कोणाचीही निंदा नालस्ती करणे, कोणाच्या चाहड्या करणे, चुगली करणे, कोणालाही शिव्या देणे, विनाकारण एखाद्याला त्रास देणे अशा गोष्टी तुम्ही अजिबात करू नका. या दिवशी आपल्या आचरणामध्ये अत्यंत चांगलं असणं आणि चांगले आचरण करणे हे खूपच गरजेचे आहे. म्हणजेच तुम्हाला या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. या दिवशीच काय, संपूर्ण आयुष्यामध्ये सुद्धा आपण चांगलेच आचरण करायचे आहे. या दिवशी अखंड नामस्मरण करा. अखंड व्रतापासून आपल्याला मोक्ष मिळतो. या उपवासाने आपली सर्व पापे धुतली जातात आणि जी माणसे आजारी असतात, वारंवार त्यांना उपवास नाही करायला जमत, त्यांना उपवास नाही केला तरी चालेल, पण मुखामध्ये नामस्मरण मात्र तुम्ही करायला विसरू नका. या दिवशी केस कापणे, पुरुषांनी दाढी करणे ही कामे तुम्ही अवश्य टाळा. तसेच एकादशीच्या दिवशी तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन करा. संपूर्ण दिवस तुम्ही मंत्र जपामध्ये घालवा. या दिवशी भात किंवा तांदळापासून बनलेले पदार्थ तुम्ही खाऊ नका, कारण एकादशीला भात खाणं हे वर्ज्य सांगितलं आहे. या दिवशी आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही राग ठेवू नका. तर अशा प्रकारे या दिवशी तुमचं जे काही आचरण असलं पाहिजे ते मी सांगितल्याप्रमाणे ठेवा. किंवा तुम्हाला जर जमत नसेल उपवास करायला तर मग तुम्ही राजगिरा पिठापासून बनलेली भाकरी किंवा भोपळ्याची भाजी, भेंडी, काकडी, सुरण, रताळी, बटाटे, साबुदाण्याची खिचडी, वरईपासून बनवलेले अनेक पदार्थ असते, जसे की तुम्ही त्याच्यापासून थालीपीठ वगैरे बनवून खाऊ शकता. आणि मग दुसऱ्या दिवशी बारसला, द्वादशीला आपल्याला सकाळी उपवास सोडायचा आहे. तर त्यामुळे उपवास सोडण्यासाठी शुभ वेळ सांगितलेली आहे, ती म्हणजे गुरुवारी 18 जुलैला सकाळी 5:46 ते 8:06 तुम्हाला शक्य झालं तर या मुहूर्तावरच नक्की तुम्ही उपवास सोडा. आणि जर तुम्हाला जमत नसेल तर सकाळी आपली घरातली कामं आटोपल्यानंतर, रोजची देवपूजा झाल्यानंतर मग तुम्ही देवाला नैवेद्य दाखवा आणि त्याच्यानंतर तुम्ही उपवास सोडला तरी चालेल. पूर्वीपासून आषाढी एकादशीचा उपवास सोडताना एक भाजी खाल्ली जाते. पूर्वीचे लोक आषाढी एकादशीला उपवास सोडायला हीच भाजी खाऊन उपवास सोडायचे. ही एक प्रकारची रानभाजी असून ती आपल्या आरोग्यासाठी खूप गुणकारी आहे. आयुर्वेदिकदृष्ट्यासुद्धा तिला खूप महत्त्व आहे. ती बऱ्याच लोकांना माहिती आहे आणि काही लोकांना माहितीही नाही. तर ती भाजी कोणती? तर ती भाजी म्हणजे वाघाट्याची भाजी. वाघाटे किंवा वाघाट्या किंवा काही ठिकाणी याला गोविंद फळ असे सुद्धा म्हटले जाते. हे वाघाटे शक्यतो आषाढ महिन्यातच आपल्याला पाहायला मिळतात. ही औषधी आहे, त्यामुळे आवर्जून ही भाजी द्वादशीच्या दिवशी उपवास सोडताना आपल्या महाराष्ट्रामध्ये खाल्ली जाते. त्या दिवशी तुम्हाला हे फळ बाजारामध्ये मिळून जाईल. तुम्ही हे फळ किंवा ही भाजी कधीही खाल्ली नाही तरी चालेल, पण या एकादशीच्या दिवशी मात्र उपवास सोडताना एकादशीला ही भाजी तुम्ही नक्की खा. याचे असंख्य फायदे देखील आपल्या शरीरासाठी आहेत. ही भाजी अत्यंत गुणकारी आहे आणि औषधी आहे. एक तर ही एक रानभाजी आहे आणि जर तुम्हाला या दिवशी वाघाटे मिळाले तर तुम्ही त्याची भाजी बनवून नक्कीच खा. याची रेसिपीसुद्धा तुम्हाला यूट्यूबवरती मिळेल आणि त्यामुळे तुम्ही भाजी करता जरी येत नसेल तरी तुम्ही यूट्यूबवरती बघून ही भाजीची रेसिपी बनवू शकता. पूर्वीपासून आषाढी एकादशीचा उपवास करताना, उपवास सोडताना ही भाजी करून खाल्ली जायची. पूर्वीच्या लोकांना अजूनही माहीत आहे, कारण काही ठिकाणी ही भाजी मिळत नाही आणि अनेक लोकांना या भाजीबद्दल माहीतसुद्धा नाही. पण आता तुम्हाला हे फळ मिळालं तर तुम्ही नक्की खा. या भाजीचा फोटो तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेलाच आहे. ही भाजी खा आणि एकादशीच्या व्रताचं संपूर्ण फळ जे आहे ते तुम्हाला मिळेल. आणि जरी तुम्हाला हे फळ मिळालं नाही तरी हरकत नाही, पण तुम्हाला शक्यतो मिळालं तर ही भाजी खायला तुम्ही विसरू नका. मग बरेच जण या दिवशी एकादशी असल्यामुळे दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा सुद्धा स्वयंपाक करतात, कारण आषाढी एकादशी ही फार मोठी आहे. त्यामुळे दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक करतो आणि आपण देवाला नैवेद्य दाखवतो आणि तेच ग्रहण करून मग उपवास सोडले जातात. त्याप्रमाणे तुम्ही देखील असं सुद्धा करू शकता. आणि तुम्हाला ते जर जमत नसेल तर तुम्ही रोजच्या जेवणामध्ये जे काही सात्विक पदार्थ बनवलेले आहेत त्याच्यामध्ये फक्त मग तुम्हाला एक गोडाचा पदार्थ बनवायचा आहे आणि त्याचा नैवेद्य तुम्हाला देवाला दाखवायचा आहे. आणि देवाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला अन्नग्रहण करायचं आहे. देवाला नैवेद्य दाखवणार त्याच्यावरती तुम्हाला तुळशीपत्र ठेवायला हे तुम्ही विसरू नका.
अन्नग्रहण करा, मग तुमचा उपवास हा योग्य प्रकारे सुटला जाईल. अशा प्रकारे योग्य पद्धतीने जर तुम्ही एकादशीचं पारण केलं तर तुम्ही उपवास सोडलं तर तुम्हाला या व्रताचे, या उपवासाचे संपूर्ण फळ मिळेल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपवास कसा करावा, कसा सोडावा, त्याचबरोबर उपवास सोडताना कोणती भाजी खाल्ली पाहिजे याबद्दलची सविस्तर आणि अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.